जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य आणि दिव्य अशा मौजे चौधरवाडी करंजेपूल या मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि साई आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हरण्या आणि वादळ आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मांगडी तात्याचा सुंदर आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरती आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये टॉपच्या तीन गाड्या लागल्या आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आणि कारुंडेकरांचा चिक्या आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊवरती पळताना दिसणार आहे. त्याच सेमीमध्ये मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, लखन आणि पाखरे आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहे. कॉकटेल आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक नऊवरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.